काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात अन उन्हात तडतात माणसं, कशी मातीत अन मातीत मडतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात अन डब्यात साखर गोड, माझ्या बापाच्या अन बापाच्या अंगाला फोड. अरे भाव ठरतोय त्याला न बुजता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. जवा दुष्काळ अन दुष्काळ घिरट्या घाली, तवा गावाला अन गावाला कुणी न वाली. कशा सुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.